श्री खाटू श्याम बाबा व श्री राधाकृष्ण मंदिराचा भव्य भूमिपूजन सोहळा संपन्न. छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्रातील भाविकांसाठी एक अत्यंत आनंदाची आणि भक्तिमय बातमी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कोलठाण कृष्णापूरवाडी येथे श्री खाटू श्यामबाबा आणि श्री राधाकृष्ण यांच्या भव्य मंदिराचा भूमिपूजन सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भव्य दिव्य मंदिराचे भूमिपूजन. हा भव्य भूमिपूजन सोहळा परमपूज्य महंत गुरुवर्य हिंदू धर्मरक्षक श्री रामगिरीजी महाराज, श्री क्षेत्र गोदाधाम सराला बेट आणि परमपूज्य आचार्य राष्ट्रसंत श्री स्वामी गोविंद देवगिरीजी महाराज, राम मंदिर कोषाध्यक्ष, अयोध्या यांच्या शुभ हस्ते पार पडला. या मंगलमय प्रसंगाला संपूर्ण महाराष्ट्रातून विविध क्षेत्रांतील मान्यवर, साधुसंत आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. किरण अण्णासाहेब दौंड पाटील यांचा पुढाकार. खाटूश्याम महाराज निर्माण समितीचे अध्यक्ष श्री किरण अण्णासाहेब दौंड पाटील यांच्या पुढाकारातून तब्बल 5 एकर निसर्गरम्य जमिनीमध्ये हे भव्यदिव्य मंदिर उभे राहत आहे. यावेळी बोलताना श्री किरण अण्णासाहेब दौंड पाटील यांनी सांगितले की, महाराष्ट्रातील खाटू श्यामबाबांच्या भक्तांना आता दर्शनासाठी राजस्थानमध्ये जाण्याची गरज राहणार नाही. आता छत्रपती संभाजीनगरमधील कोलठाण कृष्णापूरवाडी येथेच हे भव्य मंदिर साकारले जात आहे. मंदिराची वैशिष्ट्ये. स्थान: कोलठाण कृष्णापूरवाडी, छत्रपती संभाजीनगर. क्षेत्रफळ 5 एकर, निसर्गरम्य जागा. निर्माण कालावधी: पुढील 2.5 ते 3 वर्षांमध्ये मंदिर पूर्णत्वास जाईल. मंदिराची रचना. हे मंदिर तब्बल 200 ट्रक लाल दगडांमध्ये तयार होणार आहे. या विशेष लाल दगडांची आवक बाहेरील राज्यांतून सुरू झाली आहे. महाराष्ट्रासाठी मोठी भेट. हे मंदिर पूर्ण झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये श्री खाटू श्यामबाबांचे हे एकमेव भव्य दिव्य मंदिर महाराष्ट्रवासियांना दर्शनासाठी उपलब्ध होईल. श्री किरण अण्णासाहेब दौंड पाटील यांनी खात्री दिली की हे मंदिर महाराष्ट्रातील सर्व खाटू श्याम भाविकांसाठी श्रद्धेचे एक मोठे केंद्र बनेल. या मंदिरामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या धार्मिक आणि पर्यटन नकाशावर एक नवीन आणि महत्त्वाचे स्थान निर्माण होईल.